वस्तीशाळा यांचे नेते Navnath Gend.
महाराष्ट्रातील शिक्षण आणि शिक्षण क्षेत्रासंबंधी प्रश्न सोडवणारे किंवा आवाज कोण उठवेल या महाराष्ट्रामध्ये अशी एकच व्यक्ती आहे, ती म्हणजे शिक्षक आमदार कपिल पाटील. आणि म्हणून महाराष्ट्रामधील अनेक संघटना एकत्रित आल्या आणि महाराष्ट्र राज्य शिक्षण कृती हक्क समिती निर्माण झाली आणि या समितीचे प्रमुख माननीय आमदार कपिलजी पाटील आणि सन्माननीय व्यासपीठ फमा राऊत. मी वस्तीशाळा शिक्षकांच्या प्रश्नासंदर्भात बोलणार आहे. अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे की ज्या महाराष्ट्रामध्ये हा महाराष्ट्र आम्ही पुढे नेतोय किंवा याचा विकास साधतोय, हा महाराष्ट्र म्हणजे पुरोगामी आहे अशा प्रकारे बोललं जात आहे, परंतु याच महाराष्ट्रामध्ये सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार सहा ते चौदा गटातील लहान मुलांना, बालकांना शिक्षण प्रवाहामध्ये आणण्यासाठी या महाराष्ट्र शासनाने दोन हजार एक मध्ये वस्तीशाळा योजना सुरू केली. दुर्दैवाची गोष्ट आहे, आजपर्यंत राज्यामधील वस्तीशाळा शिक्षकांनी सहा लाख सहा ते चौदा गटातील मुलं आणि मुली शिक्षण प्रवाहामध्ये आणलेले आहेत, पण याच राज्यामधील या नऊ हजार वस्तीशाळा शिक्षकांना मात्र पहिली तीन वर्ष एक हजार रुपये मानधन दिलं, परतची तीन वर्ष दीड हजार रुपये मानधन दिलं आणि दोन हजार दहा पासून फक्त साडेतीन हजार रुपये मानधन दिलं जात आहे. अत्यंत दुर्दैवाची आणि अत्यंत खेदजनक अशा प्रकारची बाब आहे. व राज्यामधील वस्तीशाळा शिक्षकांच्या संदर्भामध्ये आदरणीय कपिलजी पाटील साहेब यांनी खऱ्या अर्थानं प्रश्न त्या प्रश्नासंदर्भात आवाज उठवलेला आहे. तत्कालीन मुख्यमंत्री कैलासवासी विलासरावजी देशमुख साहेब यांच्या मदतीनं या महाराष्ट्रामध्ये दोन हजार सहा मध्ये जमू अभ्यंकर यांच्या अध्यक्षतेखाली कमिटी नेमलेली होती आणि त्या कमिटीनं, त्या समितीनं राज्यामधील वस्तीशाळा शिक्षकांना सेवेमध्ये घेतलं पाहिजे असा अहवाल दोन हजार सातला दिला गेलेला आहे या शासनाकडे, आणि तरीही शासनानं वस्तीशाळा शिक्षकांच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष केलेलं आहे. विद्यमान शालेय शिक्षण मंत्री नामदार राजेंद्र दर्डा साहेब, आमदार कपिल पाटील, आमदार कल्याणरावजी काळे साहेब आणि वस्तीशाळा शिक्षक संघटनेचे पदाधिकारी यांच्या समवेत एक बैठक घेतलेली आहे आणि त्या बैठकीमध्ये निश्चितच महाराष्ट्रामधील वस्तीशाळा शिक्षकांना आम्ही सामील सेवेमध्ये समाविष्ट करून वेतन श्रेणी देऊ अशा प्रकारचा निर्णय घेतलेला आहे, परंतु त्या निर्णयाची अद्याप अंमलबजावणी झाली गेलेली नाही. आणि या निर्णयाची अंमलबजावणी जर का अर्थसंकल्पीय अधिवेशन जे बजेट आहे मार्चमध्ये त्याच्या अगोदर जर नाही झाली गेली तर निश्चितपणे गेली बारा वर्ष या महाराष्ट्रामधील हा जो काही वस्तीशाळा शिक्षक शांततेनं जो काही त्याचा संयम आहे तो संयम फुटल्याशिवाय राहणार नाही. आणि आदरणीय पाटील साहेबांना विनंती करतो की निश्चितपणे महाराष्ट्रामधील या नऊ हजार वस्तीशाळा शिक्षकांचा जो काही संयम आहे त्या संयमाचा अंत या शासनानं पाहू नये आणि निश्चितच तशी वेळ आमच्यावरती येऊ देऊ नये. आम्ही एक फार मोठ्या अपेक्षेनं तुमच्या पाठीशी उभे राहिलेलो आहे, तेव्हा आमच्या प्रश्नाला वाचा फुटली पाहिजे, आमच्या प्रश्नाला न्याय मिळाला पाहिजे आणि निश्चितपणे तुम्ही मिळवून द्याल. म्हणूनच महाराष्ट्रामधील सर्व संघटना आज तुमच्या नेतृत्वाखाली किंवा तुमच्या मार्गदर्शनाखाली एकत्रित आलं गेलेलं आहे. तेव्हा मी निश्चितपणे पुन्हा एकदा आव्हान करतोय की आपण सर्वजण भाग्यवान आहोत की पाटील साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आज या ठिकाणी एकत्रित आले गेलेलो आहे. जर का या महाराष्ट्राला पुढे न्यायचं असेल तर शिक्षण आणि शिक्षण क्षेत्रासंबंधीचे जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न खऱ्या अर्थानं राज्य शासनानं जर का सोडवले तरच हा महाराष्ट्र पुढे जाऊ शकणार आहे, पर्यायानं देश पुढे जाऊ शकणार आहे. तेव्हा धन्यवाद.